नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मनीषाज रेसिपीमध्ये. आज मी कुठलीही रेसिपी आणलेली नाही आहे, तर मी आज एक छोटासा माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ याच्यासाठी की अवघ्या 3 महिन्यात आपलं चॅनल हे मॉनिटाईज झालेलं आहे. पण जर तुम्ही माझ्या प्रोफाईलमध्ये गेला तर तुम्ही म्हणताल की तुमचे तर खूप जुने व्हिडिओ आहेत आणि तुम्ही कसं म्हणताय अगदी 3 महिन्यामध्ये तुमचं मॉनिटाईज झालं चॅनल. तर काय चूक केली हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. 2022मध्ये मी माझं चॅनल यूट्यूबचं चॅनल ओपन केलं होतं. पण काय झालं, माझी नोकरी वगैरे, नोकरीच्या याने मला ते चॅनलकडे जास्त लक्ष देता नाही आलं. जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी व्हिडिओ टाकत राहिले, पण असं व्ह्यूज नव्हते किंवा मला नोकरीमुळे वेळ मिळत नव्हता की मग मला ते डिमोटिवेट होत गेले मी. पण एक मनात खंत होती की आपण चॅनल व्यवस्थित चालू ठेवलं पाहिजे. पण मला अजिबात जास्तीत जास्त लक्ष देता आलं नाही माझ्या चॅनलकडे. पण माझ्या मनात एक खंत होती की आपण आपलं चॅनल का बंद केलं. मग ते दुर्लक्ष झाल्यामुळं चॅनल माझं हळूहळू हळू ते अक्षरशः बंदच झालं. मग मला असं वाटत होतं की आपण चॅनल का बंद केलं. मग मी एक दिवस ठरवलं की चॅनल हे परत सुरू करायचं. पण जेव्हा मी ठरवलं होतं तेव्हा होतं 2024 साल. म्हटलं आता आपण जर चॅनल सुरू केलं ते ग्रो होईल का, जुन्याच प्रोफाईलवरती जर आपण सुरू केलं चॅनल तर ग्रो होईल का, चालेल का, हे मला काहीही माहीत नव्हतं. तरी पण मी डिसेंबर 2024 या सालाला एक व्हिडिओ टाकला, शॉर्ट टाकला त्याचा. जेव्हा मी चॅनल सुरू केलं तेव्हा माझे सबस्क्रायबर होते 200, म्हणजे रिलेटिव्हनी वगैरे ते आपल्या सबस्क्राईब केले होते चॅनल्स. पण जेव्हा मी परत दुसऱ्यांदा मी माझे व्हिडिओ टाकला, ठरवलं की आता आपण चॅनल कंटिन्यू करायचं, त्यावेळेस माझे व्हिडिओ सबस्क्रायबर फक्त 98 होते. तर मग मला असं वाटलं ग्रो होईल की नाही, तरी पण म्हटलं एक चान्स आपण घालवलेला आहे, आता आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहायचे. त्याच्यानंतर नोकरी तर माझी चालूच होती, तर मी एक एक थोडा थोडा शॉर्ट टाकायला सुरुवात केली. आणि मग जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या 2-3 महिन्यात माझं चॅनल छान असं ग्रो होत गेलं. आणि मेमध्ये एक माझा व्हिडिओ इतका व्हायरल गेला, इतका व्हायरल गेला, त्याच्यामुळं माझा क्रायटेरिया जो असतो 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर, त्याच व्हिडिओमुळं माझे 1500 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम हा पूर्ण झाला. त्यानंतर माझं चॅनल झालं मॉनिटाईज. फारशी माहिती नसल्यामुळं खूप आपल्याकडनं चुका होतात. पण जर तुम्हाला फॅमिली सपोर्ट असेल किंवा फॅमिलीमधलं तुमच्या कोणी यूट्यूबर असेल तर 100% तुम्हाला सबस्क्रायबर आणि वॉच टाईम जो क्रायटेरिया असतो तो लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत होते. फॅमिलीकडनं तर मला भरपूर सपोर्ट आहे, प्रत्येकजण मला सपोर्ट करतं माझ्या चॅनलसाठी. तुम्हीही करा, म्हणजे माझं चॅनल लवकर ग्रो होईल. आणि तुम्ही केल्यामुळेच इथपर्यंत मी पोहोचले आहे. तुमच्या आशीर्वादामुळेच मला हे मॉनिटायझेशनपर्यंत तरी मी पोचलेले आहे. आता इथून पुढचा टप्पासुद्धाही खूप महत्त्वाचा आहे, तर त्यासाठी नक्की मला तुम्ही सपोर्ट करा.
तर तुम्हाला जर चॅनल सुरू करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही चुका करू नका. यापैकी व्हिडिओ टाकत राहा. तुम्हाला डिमोटिवेशन मिळेल, डिमोटिवेट वाटेल, लोक काय म्हणतील हा विचार करताल किंवा व्ह्यूज येत नाहीत तर तुम्हाला वाटेल का व्ह्यूज येत नाहीत, तर तसं होतं. कधी कधी व्ह्यूज येत नाहीत, कधी कधी एखाद्या व्हिडिओला खूप व्ह्यूज येतात, एखाद्या व्हिडिओला अजिबात येत नाहीत, असं होतं, डिमोटिवेट होतं. मीही सुद्धा खूप डिमोटिवेट झाले आहे, त्यामुळे माझं दुर्लक्ष माझ्या चॅनलकडे झालं. पण तसं न करता एक आपली परीक्षा असते, जशी आपण परीक्षेपासून जर दूर राहिलो तर आपण पास कसे होणार, तशाच पद्धतीने यूट्यूबवर जर तुम्हाला चॅनल सुरू करायचं असेल तर एक प्रकारची परीक्षा असते, ती परीक्षा द्यायची. एखाद्याचा पेपर अगदी सोपा असतो, एखाद्याला खूप अवघड पेपर जातो, तशा पद्धतीचं हे आहे. तर त्यासाठी तुम्ही अजिबात तुम्हाला जर चॅनल सुरुवात करायचं असेल तर अजिबात डिमोटिवेट होऊ नका. व्हिडिओ टाकत राहा, टाकत राहा आणि टाकतच राहा, म्हणजे आपोआप तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल, सबस्क्रायबर वाढतील. फक्त क्रायटेरिया तुमचा व्यवस्थित छान असला पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.